दुर्घट भवसिंधू
वा वा जय हो.
तयाच्या चित्ताने निरसेल संकट, तयाच्या चित्ताने निरसेल संकट,
वा, एकदा टाळी वाजवा आमच्या मंगेश महाराजसाठी. खूप गोड आवाज मंगेश महाराजचा आमच्या आहे आणि अतिशय गरा गरीब घरचा आहे बरं का, अतिशय गरीब घरचा आहे. आणि ही विद्यार्थी तयार का होतात, कसे गायक होतात, कसे वादक होतात. मी आळंदीला ज्यावेळेस होतो, बघा माझ्याकडे बघा, ज्यावेळेस मी आळंदीला होतो ना, मी खोटं नाही सांगणार की मी आळंदीला असताना मधुकरी तर मागायचोच, पण मी कधी कधी रोजाना सुद्धा जायचो, बिगरी काम करायला मी आळंदीमध्ये जायचो. महाराज आमच्या सोबतचे जे विद्यार्थी होते, माझ्या सोबतचे काही विद्यार्थी फक्त घरून पैसे मागवायचे, हॉटेलमध्ये जेवायचे. आज जर कधी त्यांचा चांगला विचार केला तर त्यांचा एक, त्यांना एकही अभंग पाठ झाला नाही, एकही चाल त्यांना म्हणता येत नाही, जरासं मृदंगही वाजवता येत नाही, कीर्तनही करता येत नाही. मधुकरी जर कधी आपण मागितली, आणि मधुकरीचं अन्न ही पवित्र अन्न आहे. काय काही काही या मी नेहमी सांगत असतो, या विद्यार्थ्यातले काही काही विद्यार्थ्यांना काही काहींना वडील नाही, पण हे विद्यार्थी आज आपल्या गावात मधुकरी मागताय ना, निश्चितच हे मोठे कालांतराने कीर्तनकार असेल, गायक असेल, वादक होणार आहे. आणि ही नेहमी बाहेर गेल्याच्या नंतर प्रत्येकाला सांगणार आहे, अहो आम्ही त्या सारोळ्यामध्ये होतो, त्या सारोळ्यामध्ये होतो आणि त्या मावल्या आम्हाला आम्ही जायच्या अगोदर आमच्यासाठी मधुकरी तयार करून ठेवायच्या. हे बाहेर गेल्याच्या नंतर नक्कीच सांगणार आहे. तुमचे मला तरी असं वाटतं की आपल्या गावाचे खरंच उपकार माझ्यावरती आहे की ही तुम्ही संस्था जी चालू केली आहे, फक्त मी माझ्या भरोश्यावर अजिबात चालू केली नाही, ही फक्त केलेली मी फक्त गावाच्या भरोश्यावर. गावाने जर कधी एक पाय बाजूला काढला तर मी माझा सुद्धा पाय बाजूला काढून घेईन. गावाचे उपकार अनंत आहे. मधुकरीचं ज्ञान हे पवित्र ज्ञान आहे. अहो काही काही आता म्हणतात, मी सांगत असतो, काही काही म्हणतात की त्याने एक टाइम तिथं बनवलं पाहिजे, पण अहो एक टाइम मी बनवू शकतो, पण हे ज्ञान मधुकरीचं असं ज्ञान आहे की मधुकरी मागल्याशिवाय हे ज्ञानच पूर्ण होऊ शकत नाही. म्हणून गावामध्ये आपलं भाग्य आहे की तुम्ही सर्वच आपल्या या विद्यार्थ्यांना मधुकरी देतात. आणि आम्ही आता काही अशी परंपरा चालू केली की ज्यांची एकादशी असेल त्यांना आम्ही काय सांगतो की तुम्ही ज्यांची द्वादशी असेल त्यांना सांगतो की तुम्ही एकादशीचं फराळ करा. फक्त सांगायचा विषय आहे महाराज, मी सांगत असतो की आपल्या गावा एवढं अन्नदान कोणत्याच गावामध्ये नाही, सगळ्या तालुक्यामध्ये फिरतो मी, सगळ्या जिल्ह्यात सगळीकडे फिरत असतो मी, पण आपल्या गावा एवढं अन्नदान हे कुठल्याही गावामध्ये नाही. अहो कार्यक्रम किती आपल्या गावामध्ये आहे याचा तुम्ही विचार.